पलवेल महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा तीन हजार आठशे त्र्याहत्तर कोटी शहाऐंशी लाखाचा हा अर्थसंकल्प महानगरपालिकेकडे सादर करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की महानगरपालिका क्षेत्र जे आपलं आहे संपूर्ण सिटीला लिव्हेबल सिटी, सिटी करण्याच्या अनुषंगाने काय, काय काय करता येईल या सगळ्या बाबींवरती महानगरपालिकेने प्रशासनाने आम्ही त्याचं काटेकोरपणे नियोजन केलं आहे त्याच्या बाबतीमध्ये स्पेसिफिकली उत्पन्न वाढीवरती आम्ही भर देत आहोत त्या व्यतिरिक्त गतिमान प्रशासक लोकाभिमुख सोयी सुविधा कशाप्रकारे दे उपलब्ध करून देता येतील या अनुषंगाने त्या उपाययोजना आम्ही त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत आरोग्य सुविधांची त्याच्यामध्ये वृद्धी आपण करतो आहोत नवीन जलस्प्रधानांचा आपण त्याच्यामध्ये शोधण्यावरती आणि त्या बळकटी करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि या व्यतिरिक्त स्वच्छ भारत या काठीपणे आम्हाला बजणी करून याचं स्वच्छ भारतमध्ये आपण जास्तीत जास्त चांगल्या आरोग्य सुविधा वैद्यकीय सुविधा आणि स्वच्छतेच्या चांगल्या सुविधा आपण शहरवासियांना उपलब्ध करून देणार आहोत त्या अनुषंगाने विविध आम्ही तरतुदी प्रत्येक कार्यक्रम न्याय आणि ने घटक नेहाय ने आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत महानगरपालिकेला आपल्याकडे आपत्ती व्यवस्थापनच्या अनुषंगाने दोन महत्वाच्या गोष्टी होत्या त्यामुळे स्पेसिफिकली कळंबोलीला जे पाणी त्या ठिकाणी साठतं आणि लोकांना बऱ्याच नुकसान होतं त्यामध्ये त्यासाठी होल्डिंग आपण डिसिलिटेशनचा आपण प्रस्ताव ठेवलेला आहे त्यासाठी भरीव तरतूद ठेवलेली आहे या व्यतिरिक्त पनवेल शहराला गाडी नदीमध्ये जो जो पुराचा धोका होऊ शकतो तर तो, तो कमी करण्यासाठी त्याला संरक्षित भिंत बांधण्याचा आपण त्यामध्ये प्रस्ताव केला आहे पाणीपुरवठ्याच्या अनुषंगाने एक्झिस्टिंग डेअरिंग धरण जे आपलं आहे महानगरपालिकेच्या मालकीचं त्या धरणाच्या खालच्या बाजूला नवीन डब्ल्यू टी पी वॉटर ट्रीटमेंट प्लांट त्या ठिकाणी आपण करणार आहोत त्या व्यतिरिक्त तिथून पाईपलाईन सिस्टीम नवीन आपण तिथून प्रस्तावित करतो आहोत त्या व्यतिरिक्त बाळगा धरणावरून आपल्याला नवीन पाणीपुरवठा करणं शक्य आहे किंवा कसं ह्याबद्दलचं एस्टिमेशन्स आणि त्याचे डिपेअर बनवण्याचा आमचं प्रोसेस आम्ही केलेला आहे त्यासाठी आपण भरीत तरतूद ठेवलेली आहे या व्यतिरिक्त पर्यावरणाच्या अनुषंगाने स्वच्छतेवरती आपण जास्तीत जास्त महत्त्व देत आहोत स्वच्छतेमध्ये मेकनाइज्ड स्वीपिंग हा आपण नवीन व्हेकल्स आपण त्याच्यामध्ये खरेदी करतो आहोत मेकॅनाइज स्वीपर्स आपण महानगरपालिके खरेदी करेल चार आणि त्या प्रभागने आपण त्याची डिप्लॉयमेंट करतो आहोत वेस्ट टू एनर्जी हा सिडकोच्या सहभागाने आम्ही पन्नास पन्नास टक्के त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होतो आणि कचऱ्यापासून वीज निर्मिती हा महत्त्वाचा प्रकल्प आम्ही राबवतो आहोत कचऱ्याच्या हाताळणीमध्ये जो प्रश्न निर्माण होतो त्यासाठी आपण ट्रान्सपोर्ट स्टेशन्स बांधतोय आत्ताच्या घडीला दोन ट्रान्सपोर्ट स्टेशनसाठी शासनाकडून आपल्याला ग्रँड देखील मिळाली आहे अकरा कोटींची महानगरपालिका स्वतःची पण त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन टाकून त्याच्या माध्यमातून कचरा मॅन्युअली हँडलिंग पूर्णपणे टाळून आपण जी चांगल्या सेफ पद्धतीने आपण वाहतूक करण्याचं प्रयोजन आपण ठरलेलं आहे या व्यतिरिक्त सी एन डी कचरा जो असतो आपला कन्स्ट्रक्शन अँड डिब्रिस जो काही आपला राडारोडा पडलेला असतो त्या राडावरती प्रक्रिया करणं हा देखील एक महत्वाचा चॅलेंजिंग विषय आहे त्यासाठीची पण आपण प्रयोजन ठरलेली आहे आणि प्राण्यांची दहनभूमी आपण एक करतो आता बरीच आपल्याकडे बेड्स आहेत शहरामध्ये त्याच्यामध्ये कुत्रे आहेत मांजरी आहेत पक्षी वगैरे आहेत हे जर का मृत पावले तर त्यांच्यावरती त्यांच्यासाठी दहनभूमीची आपण व्यवस्था केलेली आहे याव्यतिरिक्त व्यतिरिक्त वैद्यकीय नागरी गरिबांना शंभर टक्के स्वरूपामध्ये आपण त्यांना नागरी सोयी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आपण हिरकणी नावाचं हॉस्पिटल जे आहे ते आपण स्थापन करतो आहोत त्यासाठी एस्टिमेशन साडेचारशे बेडचं माता बांधसंगपनचं आपण त्या ठिकाणी हॉस्पिटल तयार करतो मॅटर्निटी हॉस्पिटल करतो त्यासाठी चारशे एकोणचाळीस रुपये कोटी किंमत त्यामध्ये आहे त्याचा आम्ही आता टेंडर आता आम्ही पब्लिश करतो या व्यतिरिक्त कळंबोलीला इन्फेक्शियस डिसिजेस हॉस्पिटल आय डी एस हॉस्पिटल आपण करतो ते पन्नास बेड असेल त्यासाठीची तरतूद आपण सत्तर कोटीची केली आहे त्या ठिकाणी सुरक्षा हा फार महत्त्वाचा विषय आहे त्या त्यामध्ये देखील स्पेसिफिकली महिलांची सुरक्षितता हा फार महत्त्वाचा असल्यामुळे त्या ठिकाणी आपण सी सी टी व्हीची उपाययोजना आपल्याचं काम आता प्रोसेसमध्ये आहे शहराला भेडसाणारा पार्किंगचा फार मोठा विषय आहे त्यामुळे पाच ठिकाणी आपण मल्टीस्टोरी कार पार्किंगची आपण नियोजन केलेलं आहे त्याच्यापैकी दोनचं आपण आता टेंडर तातडीने आपण आता प्रसिद्ध करत आहोत आणि त्यासाठीची भरीव तरतूद आम्ही ठेवलेली आहे एकंदरीतच म्हटल्यानंतर स्वच्छ भारत मिशन शासना भरीव आपण काढू हा करणार आहोत आणि ह्या शहराला लेवल सिटी करण्यासाठी हा हे पूल म्हणून ह्या अर्थसंकल्पाचा आम्ही यूज करणार आहोत सर मालमत्ता कर ही बाब जरी नागरिकांना अप्रिय वाटत असली तरी सुद्धा ती महानगरपालिका महसूलामध्ये ऑलमोस्ट सेमच आहे महसूल गेल्या वर्ष तुलनेमध्ये उलट आम्ही आता त्यापर्यंत पोहोचलेलोच आहोत या वर्षी उलट त्यामध्ये आम्ही जवळ शंभर कोटी वाढ होईल आणि आमचे साडेचारशे कोटी त्याच्यामध्ये हे होऊ शकेल की त्याच्यामध्ये आदरणीय सर्वोच्च न्यायालयामध्ये हे मॅटर पेंडिंग असल्यामुळे त्याच्या वतीमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे तो समरण दूर करण्याचा महानगरपालिका कसोशीने प्रयत्न करते आहेत आणि सक्तीच्या ज्या वसुलीच्या ज्या उपाययोजना आहेत त्यासाठी आम्ही व्यावसायिकांच्या माध्यमातून व्यापारी आस्थापनाच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त पेंडिंग पडलेला जो आमचा आहे तो वसुलीची आमची चा प्रोसेस चालू आहे सर शिक्षणाच्या दृष्टीने कशी तरतूद असणार आहे आणि शाळांच्या डिजिटलायझेशनच्या बाबतीत कशा पद्धतीने तरतूद आहे शिक्षणाच्या अनुषंगाने एकावन्न शाळा हस्तांतरण ज्या करून घ्यायच्या आहेत जिल्हा परिषदेमार्फत त्याच्याबद्दलच्या आमच्या प्रोसेस चालू आहेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बसल्यावर सगळ्यांशी पण आमची चर्चा झाली त्यामध्ये त्यांनी देखील त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आता ज्या शाळा आहेत त्यांचं व्हॅल्युएशन करून त्या व्हॅल्युएशनच्या माध्यमातून मा आम्ही त्या शाळा ताकद घेणार आहोत आणि सायमल्टेनियसली शिक्षणसेवक जे आपण नियुक्त करतो हो। त्याची भरती प्रोसेस पण आम्ही सायमल्टेनियस करणार आहोत आणि त्या माध्यमातून संपूर्णपणे ह्या एकावन्न शाळांचं हस्तांतरण ह्या पुढील एक ते दीड वर्षामध्ये महानगरपालिकेकडून करून मिळणार आहोत